धनंजय मुंडे फडणवीसांच्या कॅबिनेटमधले कॅबिनेट मंत्री, दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंचे पुतणे, कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडेंचे चुलत बंधू, अजित पवारांचे विश्वासू आणि बीड जिल्ह्यामधलं नेतृत्व, वंजारी समाजाचा चेहरा अशी त्यांची ओळख आपल्यापैकी अनेकांना माहिती असली तरी त्यात अजून एक भर पडली आहे, ती म्हणजे वाल्मिक कराड हे धनुभाऊंचे निकटवर्तीय. खरं तर हीच ओळख आता त्यांना कुठेतरी अडचणीत आणणारी ठरतीये. त्यामुळे राजकारणामध्ये धनंजय मुंडेंना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जातोय असं सुद्धा बोललं जातंय. आता तरी धनंजय मुंडेंना का टार्गेट केलं जातंय? प्रत्येकाच्या टार्गेटवरती धनंजय मुंडे हेच आहेत का आणि वाल्मिक कराडांच्या आडून धनंजय मुंडेंवरती वार होतोय का? या सगळ्याबाबत आपण बोलणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वाल्मिक कराड तो झाकी है, धनंजय मुंडे अभी बाकी है, अशीच परिस्थिती सध्या मराठवाड्यातल्या राजकारणामध्ये बघायला मिळतेय. त्याचं झालं असं की बीडमध्ये माजी सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली. त्यानंतर बीड जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळीच कलाटणी मिळाली. त्यातच कॅबिनेट मंत्री झालेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणीतही भर पडायला सुरुवात झाली आणि आता धनंजय मुंडे कुठेतरी एकाकी पडताना दिसत आहेत. यामागची कारणं सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण समजून घ्यायला हवी ती म्हणजे आत्ताच धनंजय मुंडेंना टार्गेट का केलं जातंय? एकतर नुकतेच धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत आणि दुसरं म्हणजे बीडच्या पालकमंत्री पदासाठी त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे, नव्हे अग्रेसर आहे. पालकमंत्री पदासाठी खरं तर त्यांची स्पर्धा त्यांची चुलत बहीण आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्री झालेल्या पंकजा मुंडेंशीच आहे. पण आता धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी बीडमधलेच बहुतांश आमदार आणि खासदार सुद्धा प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. यातला दुसरा मुद्दा सांगायचा झाला तर मराठवाड्याबाबत जसा लातूर जिल्हा हा विलासराव देशमुखांचा आणि त्यांच्या मुलांचा ओळखला जातो, नांदेड जिल्ह्यावरती अशोक चव्हाणांचं वर्चस्व मानलं जातं, तसा बीड जिल्हा हा गोपीनाथ मुंडेंचा म्हणून ओळखला जात होता आणि आता तो धनंजय मुंडेंचा झालाय असं सुद्धा म्हटलं जातंय. त्यामुळे झालंय असं की बीडमध्ये एकही काम नाही जे धनंजय मुंडेंना डावलून करता येत नाही अशी व्यवस्थाच त्यांनी बसवली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचा बीड जिल्हा अशी ओळख आता अनेकांना नकोशी झाली आहे आणि म्हणूनच मुंडेंना घेरलं जात आहे. यातला तिसरा मुद्दा म्हणजे करुणा मुंडेंच्या वादानंतर धनंजय मुंडेंच्या चारित्र्यावरती सुद्धा सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यांच्याकडे कायम संशयास्पद नजरेने बघितलं जातं आणि आता इतरही काही अभिनेत्री आणि महिलांची नावं घेऊन विरोधक पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंच्या चारित्र्यावरती टीका करताना दिसत आहेत. चौथा मुद्दा म्हणजे पंकजा मुंडेंची ती व्हिडिओ क्लिप. खरं तर वाल्मिक कराड हे बीडचे आका आहेत असं उत्तमराव जानकरांपासून सुरेश धसांपर्यंत सगळ्यांनी म्हटलंय. या संदर्भात जी सोशल मीडियावरती क्लिप आहे ती पंकजा मुंडेंची आहे आणि आपल्या एका भाषणामध्ये त्या असं म्हणतायत की वाल्मिक अण्णा कराड यांची ओळख करून देताना त्यांच्या ज्यांच्याशिवाय धनुभाऊंचं पानही हलत नाही ते वाल्मिक अण्णा कराड. आणि याच एका क्लिपचा वापर करून विरोधकांनी धनंजय मुंडेंना सोशल मीडियावर सुद्धा प्रचंड ट्रोल केलंय, नव्हे धारेवर सुद्धा धरलंय.
पाचवा मुद्दा म्हणजे मुंडेंची फडणवीस आणि अजित पवारांशी असलेली जवळीक. खरं तर धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या पक्षातले असले तरी सुरुवातीपासून ते आर एस एसच्या शिस्तीमध्ये वाढलेले. फडणवीसांसह भाजपच्या बऱ्या नेत्यांशी सुद्धा त्यांची जवळीक आहे. ते पूर्वी भाजपमध्ये सुद्धा होते आणि याचाच प्रत्यय दोन हजार एकोणीस साली पहाटेच्या शपथविधीवेळी सुद्धा बघायला मिळाला. त्यामुळे धनंजय मुंडे हे कुठेतरी बीड जिल्ह्यावरचं आपलं वर्चस्व सिद्ध करत असताना मराठवाड्याचं नेतृत्व होऊ पाहतायत आणि तेच या जिल्ह्यातल्या संदीप क्षीरसागर असू द्या, सुरेश धस असू द्या आणि इतर आमदारांना सुद्धा, अगदी मराठवाड्यात असणाऱ्या संजय शिरसाटांना सुद्धा खुपतंय का असा सवाल उपस्थित होतोय. कारण बीड जिल्ह्यातल्या आमदारांसह संजय शिरसाटांनी सुद्धा मुंडेंवरती निशाणा साधला होता. कुठेतरी अंतर्गत धगधगता विस्तव हा आता मुंडेंच्या विरुद्ध टोकाची टीका करणाऱ्या नेत्यांच्या मुखातून सुद्धा दिसायला लागलाय. सहावा मुद्दा म्हणजे राज्यात सध्या शिंदे, फडणवीस, अजितदादांचं सरकार आहे. त्यातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पत्ता कापायला बसलेत, शिंदे मजा बघतायत, तर अजितदादांची पुन्हा एकदा गोची झाली. विधानसभेला टिंगरेंनी अजित पवारांची नाचक्की केली, तर आता निकालानंतर धनंजय मुंडेंनी अडचणीत आणले. त्यामुळे वारंवार अजितदादांनाही विश्वासार्हता सिद्ध करावी लागतीये आणि माझ्यासोबतची माणसं स्वच्छच आहेत हे सुद्धा दाखवावं लागतंय अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. सातवा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीड जिल्ह्यामधलं जातीय समीकरण. बीडबद्दल सांगायचं झालं तर सहा आमदार आहेत. तीन आमदार म्हणजे गेवराईचे विजयसिंह पंडित, आष्टीचे सुरेश धस, माजलगावचे प्रकाश सोळुंके हे मराठा समाजाचे आहेत, तर परळीचे आमदार धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचे आहेत. बीड शहराचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर हे तेली समाजाचे आहेत, तर केजच्या आमदार नमिता मुंदडा याही एस सी आहेत. पण या बीड जिल्ह्यावर कायम बिगर मराठा समाजाचं वर्चस्व राहिले. म्हणजे सुरुवातीला तेली समाजाच्या केसरताई क्षीरसागर, त्यानंतर मराठा समाजाचे जयसिंगराव गायकवाड आणि मग पुन्हा वंजारी समाजाचे गोपीनाथराव मुंडे यांचं वर्चस्व राहिले. आता धनंजय मुंडेंना वर्चस्व किंवा जिल्ह्याचं नेतृत्व मिळू नये असं मराठा आणि इतर समाजाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना वाटत असल्याची चर्चा आहे. कारण बीड जिल्ह्यात राजकारण करताना धनंजय मुंडे हे सामदाम दंडभेद या सगळ्याचा वापर करतात, त्यामुळे ते पालकमंत्री झाले तर आपल्याला अडचणी येऊ शकतात अशी भीती सुद्धा स्थानिक आमदारांमध्ये असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे सुरेश धस यांनाही मराठा समाजाचा चेहरा व्हायचं असल्याने ते संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकीय पोळी भाजून घेत असल्याचंही एका गटाचं म्हणणं आहे. कारण लोकसभेला मराठा समाजाचा रोष महायुतीला परवडला नाही, तर विधानसभेला लाडक्या बहिणीने धनुभाऊंसकट महायुतीला तारलं हे आता मान्य केलंच पाहिजे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, नगरपालिका असू द्या किंवा जिल्हा परिषद निवडणुका, मुंडेंचं नेतृत्व नसावं आणि आपल्याला यश मिळावं यासाठी स्थानिक पातळीच्या नेत्यांकडून धनंजय मुंडेंना एकटं पाडलं जात असल्याची चर्चा आहे. आता या सगळ्याबाबत आपल्याला काय वाटतं? मुंडे यामध्ये किती दोषी आहे? त्यांची एकाधिकारशाहीच त्यांना कुठेतरी मागे सारू पाहतीये का? या सगळ्यावरती मतं नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.